नमस्कार, Shree Samarth Recipe तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवतो शिल्लक राहिलेल्या ज्वारीच्या भाकरीपासून तुकडे. तर इथं आपल्याला ज्वारीच्या भाकरीचे तुकडे बनवण्यासाठी इथं मी 1.5 भाकरी घेतलेली आहे आणि आता आपल्याला त्या भाकरीचे असे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहेत. इथे तुम्हाला लहान मोठी जशा प्रकारचे तुकडे बनवायचे असतील त्या प्रकारचे आपण इथे तुकडे बनवून घेणार आहोत. इथे आपले तुकडे बनवून झालेले आहेत. इथे मी साधारण 2 चमचे मसुरीची डाळ घेतलेली आहे, एक टोमॅटो, एक कांदा आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. आता आपल्याला फोडणी करून घ्यायची आहे. इथे मी तेल घालून घेते. आपलं तेल छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. आता आपल्याला मोहरी आणि जिरं घालून घ्यायची आहे. आपली जिरं मोहरी छान अशी फुलली गेल्यानंतर आपल्याला यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आहे. आता कांदा घालून घ्यायचा आहे. आता हे छान असं परतून घेऊया. आता आपल्याला हा कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. इथे तुम्ही पाहू शकता आपल्याला कांदा असाच परतायचा होता, जास्ती डार्क परतायचा नाही. आता आपल्याला यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे. आपला टोमॅटो पटकन मऊसूत होण्यासाठी इथे मी मीठ घातलेलं आहे. मीठ घातल्यानंतर आपल्याला परत हे छान मिक्स करून घेऊया. इथे मी आता आणखीन मीठ वापरणार नाही, कारण मी सगळंच मीठ यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला इथे 1 चमचा हिरव्या मिरच्याचा ठेचा वाटून घेतलेला घालून घ्यायचा आहे. इथे तुम्ही ठेचा नसेल तर यामध्ये फोडणीमध्ये मिरच्या वापरल्या तरी चालेल, नाहीतर लाल तिखट वापरलं तरी चालेल. तर हिरव्या मिरच्याचे तुकडे जे आहेत ते अतिशय भन्नाट असे होतात. आता आपल्याला इथे मी साधारण अर्धा तांब्या पाणी घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला यामध्ये मसुरीची डाळ घालून घ्यायची आहे. ज्वारीच्या तुकड्याला पाणी थोडंसं जास्तीच लागतं, त्यामुळे इथे मी पाणी जास्ती घातलेलं आहे. मला जर हे तुकडे पातळ किंवा घट्ट आवडत असेल तर तुम्ही पाण्याचं प्रमाण आपल्या आवडीप्रमाणे यामध्ये करून घ्यायचं. आता आपल्याला इथे अर्धा चमचा हळद घालून घ्यायची आहे आणि इथे तुम्ही पाहू शकता आपल्या पाण्याला मस्त अशी उकळी आलेली आहे. एका उकळीमध्ये आपली मसुरीची डाळ पण छान अशी शिजते. आपल्याला डाळ जास्त शिजवायची नाही. आता आपल्याला यामध्ये तुकडे घालून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मंद करून आपल्याला हे तुकडे मस्त असे शिजवून घ्यायचे आहेत. इथे मी तुकड्यामध्ये टाकण्यासाठी शेंगदाणे भाजून घेतलेली आहेत. आपल्याला हे शेंगदाणे ओबडधोबड वाटून घ्यायचे आहेत. इथे आपल्याला शेंगदाणे जास्त बारीक करायचे नाहीयेत. इथे आपली शेंगदाणे भाजून झालेली आहेत. इथे मी तुकड्याला थोडंसं हलवून घेते. पटकन अगदी 15 मिनिटात ही रेसिपी बनली जाते. त्यामुळं घाईमध्ये जर आपल्याला भूक लागली असेल तर काय करायचा हा प्रश्न असतो. तर आपली भाकरी शिल्लक राहिली असेल तर तुम्ही अशा पद्धतीचे तुकडे बनवून पहा, तुम्हाला अगदी मनापासून हे तुकडे आवडतील.
इथे तुम्ही पाहू शकता आपल्या तुकड्याला मस्त अशी तर्री आलेली आहे. आता आपल्याला यावरतून शेंगदाण्याचं कूट टाकून घेऊया. इथे तुम्ही पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला शेंगदाण्याचं कूट वाटायचं होतं. जास्त आपल्याला हे कूट बारीक करायचं नाही, कारण हे शेंगदाणे आपल्या दाताखाली आल्यानंतर याची चव जी आहे ती अतिशय भन्नाट अशी लागते. आणखीन आपल्याला तुकडे साधारण 1-2 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. आपण इथे शेंगदाण्याचं कूट टाकल्यामुळं हे तुकडे आपल्याला आणखीन 2 मिनिटं शिजवून घ्यायचे आहेत. असेच आपल्याला हे तुकडे बनवून घ्यायचे होते, जास्ती पातळही नाही आणि जास्ती घट्टही नाही. हे तुकडे थंड झाल्यानंतर परत घट्ट होतात, त्यामुळे आपल्याला या स्टेजला गॅस बंद करून घ्यायचा आहे. इथे आपले मस्त अशी गरमागरम वाफळलेली भाकरीची तुकडे खाण्यासाठी तयार झालेली आहे. वेस्ट is a best अशी ही रेसिपी बनलेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून मला नक्की सांगा. आता आपण गॅस बंद करून घेऊया आणि गरमागरम हे भाकरीचे तुकडे खाण्यासाठी सर्व करून घेऊया. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच छान छान रेसिपी पाहण्यासाठी. तोपर्यंत धन्यवाद.